नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंत्रिमंडळ निर्णयामध्ये श्रीराम प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देणार आहे. त्यामध्ये कुठल्या तुम्हाला 6 वस्तू भेटणार आहेत, हा त्या कुठल्या 6 वस्तू संपूर्ण व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, पाहूया मंत्रिमंडळ निर्णय काय झालेला आहे. श्रीराम प्रतिष्ठान सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून पात्र शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता आलेली आहे. तसेच या शिद्यामध्ये तुम्हाला कुठल्या 6 वस्तू भेटणार आहेत, त्यामध्ये पहिले साखर, दुसरे खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा, पोहे अशा 6 वस्तू समाविष्ट केलेल्या आहेत. आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1.67 कोटी शिधापत्रिकाधारकांना मिळणार आहे. तसेच राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रकधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यातील दरिद्री रेषेवरील APL तसेच केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे, असा मंत्रिमंडळ निर्णय आहे. तसेच या आनंदाचा शिधा वितरित करण्याकरिता येणारा 549.86 कोटी अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाची मंजुरी पण मिळालेली आहे. त्यामुळे आनंदाचा शिधा हा 100 रुपयाच्या या सवलती दरात वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. असा महत्त्वाचा आणि अत्यंत सर्वामित एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळात निर्णयानुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व शिधापत्रिकाधारक व्यक्तींना, मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन व्हिडिओ अपडेट घेऊनच येत असतो. चला तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.